दोन. आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यां गांधीजी यांची जयंती. याविषयी मी दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती. त्यांचा जन्म जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई व वडिलांचे नाव करमचंद करमचंद असे होते. त्यांनी अहिंसा व शांती या मार्गाने भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांना सर्वजण प्रेमाने बापू असे म्हणत. त्यांनी एकोणीसशे बावीस रोजी भारत छोड त्यांनी अनेक आंदोलने काढली, जसे भारत छोडो छोडो आणि त्यांनी अशी घोषणा दिली की चले जाओ. त्यांना तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी गोडसे यांनी गोळी मारून त्यांचा मृत्यू केला. एवढे बोलून मी माझे दोन चार शब्द संपवतो. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
हे चल ये शार्दूल.